Ambhira Institute of Science चे संस्थापक अध्यक्ष बी के सर यांना मी विनंती करतो, त्यांनी मंचकावरती यायचं आहे. आपले दोन शब्द या ठिकाणी मांडायचे आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच आज कोकळे गावामध्ये ग्रामपंचायतच्या समोर पाच ते सहा या दरम्यान संध्याकाळपर्यंत याच कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. भाषणाचा कार्यक्रम आहे, स्पर्धा लावलेल्या आहेत. त्यांच्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्या इन्स्टिट्यूटचं पूर्ण नाव आहे अंभीरा, म्हणजे आंबेडकर भीमराव रामजी. छान नाव ठेवले, त्यांना मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो त्यांचं आणि मी त्यांना या ठिकाणी दोन शब्द मांडण्यास विनंती करतो.
गुड मॉर्निंग, जय भीम. सर्व महापुरुषांना वंदन करून मी सुरुवात करतो. माझं इंट्रोडक्शन, माझी ओळख एवढी जास्त इम्पॉर्टंट नाही मित्रांनो, तेवढी ह्या महापुरुषांची इम्पॉर्टंट आहे. तो दिवस आहे मुंबई दादर चौपाटीचा, आणखी डोंबाऱ्याचा खेळ चालू असतो. तो दिवस आहे मुंबई दादर चौपाटीचा, डोंबाऱ्याचा खेळ चालू असतो आणि एक मुलगा वीस फूट उंच भिंतीवरून उडी मारत असतो. गर्दी खूप जमलेली असते आणि बरेचसे लोक आजूबाजूला येऊन बघत असतात की नक्की काय चालू आहे, नक्की काय चालू आहे. त्या मुलाचं कौशल्य एवढं जबरदस्त की त्याने एक नाही दोन नाही तीन वेळा ती उडी सक्सेसफुली मारलेली असते. मग सहजच जाता जाता एक व्यक्ती येतो आणि बघतो नक्की काय विषय, नक्की काय विषय, काय सुरू आहे. तर बघतो की हा मुलगा अतिशय कुशल आहे, उत्कृष्ट आहे, याला अतिशय चांगल्या पद्धतीने उडी मारता येते. पण नक्की हा व्यक्ती कोण होता? तर हा व्यक्ती होता चोर. त्याने चौकशी केली त्या मुलाच्या बापाची की म्हटलं तुम्हाला किती रुपये मिळतात दिवसातून? तर त्यावेळेला त्याला पन्नास रुपये मिळत असतील. त्याने म्हटलं पन्नास रुपये. मग त्यांनी त्या वडिलांना सांगितलं की मी याला एक रात्र घेऊन जातो, एका रात्रीचे मी पाचशे रुपये देतो. किती? पाचशे रुपये. चालतील का तुम्हाला? चालतील. बाप खुश झाला. दिवसभर मर मर पन्नास रुपये घेण्यापेक्षा एका रात्रीचे पाचशे रुपये घेऊन जा बाबा, घेऊन जा, तेवढीच पोटा पाण्याची जुळणा होईल. गोष्ट आहे मुंबईची, नीट व्यवस्थित ऐका. आता या मुलाला तो घेऊन गेला. त्याने काय सांगितलं, ही बघ पंधरा फूट उंचीची भिंत आहे, याच्यावरती उडी मारून जायचं आणि आतून दरवाजा खोलायचा आणि नंतर यायचं, फक्त एवढंच काम.
मुलगा शांत उभा राहिला, बघितला भिंत आहे आणि म्हटलं नाही जमणार. काय विषय? नाही जमणार का बाळा, नाही का जमणार? तर काका, जोपर्यंत माझा बाळ ढोल वाजवत नाही तोपर्यंत मला भिंतीवरती चढता येत नाही. सांगायचं तात्पर्य असं, आपल्या बाबांनी ढोल वाजवून मोकळा झालेला आहे. आता आपल्यासाठी कोणच ढोल वाजवणार नाही बाळांनो. आता ही लढाई आपल्यालाच लढायची आहे, कुणाची ढोल वाजवण्याची वाट बघू नका. जब बारिश ना हो तो फसलें बर्बाद होती है, अगर हम इतिहास भूल गए तो नस्लें बर्बाद होती है. तो इतिहास इनका जाणून घेना बहुत जरूरी है. तर मी Prakash Kamble, the founder of Ambhira Institute of Science Kokale, सुरुवात करतोय माझ्या भाषणाची. एकोणीसशे वीस ऑगस्ट एक, भर दुपारचा दिवस आहे. सांगली जिल्ह्यातील वारणामध्ये एक छोटस गाव, मातंग समाजामध्ये निवडुंगाच्या झाडाच्या पलीकडे एक छोटस घर होतं. आपण वाडा म्हणू शकतो, त्यावेळेचा वाडा. त्या वाडामध्ये एका लहान मुलाला एक आई जन्म देते. घरचा कर्तृत्ववान व्यक्ती भाऊ बाहेर बसला होता. आईने काय सांगितलं की बाळाला पाजण्यासाठी काहीतरी पैसे असतील तर तुम्ही घेऊन या. काय म्हणतात त्याला, लहान बाळाला पाजण्यासाठी ते पहिलं दिलं जातं ते उटी, उटी, उटीसाठी. पण त्या वेळेला भाऊंकडे पैसे नव्हते. त्या वेळेला भाऊंकडे पैसे नव्हते. भाऊ दुपार झाली, चार वाजले, पाच वाजले, सहा वाजले, सात वाजले, तिथंच बसत आहे आणि डोळ्यातून अश्रूच्या धारा खाली पडत आहे. का? आपल्या बाळाला घालण्यासाठी आपल्याकडे एवढेही पैसे नाहीत. मग असंच बसलेला असताना अंधाऱ्या रात्री त्याला घोड्याच्या टापांचा आवाज ऐकू आला. टक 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 टक. एवढ्या रात्री कोण आलं बरं? उठून बघतो तर त्याला आवाज ऐकू आला, भाऊ आहेस का घरात? भाऊ आहेस का घरात? कोण बरं? तर ती हाक होती फकीराची. फकीरा कोण? तर त्यावेळी इंग्रजांचा खजिना लुटणारा एक बंडखोर स्वातंत्र्यवीर सेनानी म्हणू शकतो. म्हटलं माझी ताई दिसत नाही. त्यावेळेस त्यांना अक्का असं म्हटलं जात होतं, अण्णाभाऊ साठेंची आई अक्का असं म्हटलं जात होतं. अक्का दिसत नाही कुठे? तर ये आत ये तुला सांगतो. तर त्यांनी सांगितले अशी अशी परिस्थिती, आत्ताच बाळ जन्माला आलेला आहे आणि माझ्याजवळ तेवढे पैसे नाहीत. मग फकीरांनी सध्या सुरतेचा लुटलेला खजिनामध्ये हात घातला आणि दोन ओंजळ खजिना आपल्या ताईच्या ओंजळीमध्ये टाकला आणि सांगितलं, भाऊ हा क्रांतीचा खजिना घे, हा क्रांतीचा खजिना घे आणि तुझ्या बाळाला ओटी पाज. तुझंही बाळ क्रांतीवीरच म्हणून गाजलं जाईल. तोच माणूस क्रांतीवीर अण्णाभाऊ साठे. यांच्याविषयी बोलावं तितकं थोडंच आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
अण्णाभाऊ साठेंच्या विषयी बोलावं तितकं कमीच आहे. याच्यासाठी सायंकाळी ठीक चार वाजता ग्रामपंचायत समोर लहान मुलांचा भाषणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सगळ्यांना माझी विनंती आहे की आवर्जून सगळ्यांनी या मुलांना चांगला प्रतिसाद द्या. आपणच आपली पिढी घडवणार आहे. एवढे बोलून मी थांबतो. जय भीम, जय अण्णाभाऊ साठे, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय अहिल्यादेवी.